नमस्कार शेतकरी मित्रांनो, DB Farmerfriend या युट्यूब चॅनलवर मी ज्ञानेश्वर काळे आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करत आहे. आजचा विषय जो आहे ते बियाणं निवडासाठी काय आपण केलं पाहिजेत आणि इथून पुढं जे आहे ते आपण कशी काळजी घेतली पाहिजे याबद्दल आज आपण थोडक्यात चर्चा करणार आहोत. आपण या प्लॉटवरती आला तर आपण जर कधी बघितलं सगळीकडे <clears throat> तर खाली जर कधी बघितलं तर गवत वगैरे काहीच नाही झालेलं, एकदम स्वच्छ इथं क्षेत्र आहे. भरपूर शेतकरी विचारत होते की आपण याच्यामध्ये तणनाशक मारलं तर चालतं का? जर कधी तुम्हाला तणनाशक मारायचं असेल तर तुमचा जो पाला बसलेला आहे पूर्णतः बेडवरती टाकून घ्या. त्यानंतर तुम्ही राऊंडअप असेल, स्वीप पॉवर असेल हे मारू शकता. फक्त टू फोर्टी सोडून कुठलंही तणनाशक तुम्ही मारू शकता. <clears throat> मारताना एवढीच काळजी घ्यायची की फक्त तुमचा माल कुठेही उघडा नसायला पाहिजेत, व असेल तर त्याच्यावरती माती टाकून घ्या आणि असा पाला टाकून घ्या. भरपूर शेतकरी विचारत होते की आपण बियाणं कधी काढलं पाहिजेत, तर लागवड ज्यावेळेस आपल्याला कशी करायची त्यावरती बियाणं काढायची हे तयारी आहे. भरपूर शेतकरी वीस एप्रिलच्या आपण जे सांगितलं ते तयारी करताय, तर त्याचं बियाणं जे आहे ते वीस फेब्रुवारीपासून काढायला सुरुवात करणार आहे. तसंही आपण जे जूनची लागवड असते किंवा पाणी पडल्यावरची लागवड असते ती लागवड जे आपण साधारणतः एक मार्चपासून बियाणं काढण्यासाठी सांगतोय. मागच्या वर्षी एक मार्चपासून बियाणं काढायला सुरुवात झाली होती. साधारणतः एक मार्च ते मार्चचा पूर्ण महिना बियाण्यासाठी राहतो आणि त्यावेळेसच तुम्ही बियाणं का बरं काढलं गेलं पाहिजेत आणि त्याच्या अगोदर का बरं नाही काढलं पाहिजे. आता जर कधी बघितलं तर आता हे सुप्तावस्थेत गेलेलं आहे, आताही बियाणं काढलं चालतं, पण आपल्याकडे जी लागवड ती उशिरा होती त्यामुळे बियाणं तुम्हाला लेटच काढायचं आहे. यावर्षी जर कधी प्रामुख्यानं बघायला गेलं तर पाला लवकर पडलेला आहे. त्याचं प्रमुख कारण आपण प्रत्येक व्हिडिओ सांगितलेलं आहे की यावर्षी जास्तीचा पाणी राहिला, लीच आउट मोठ्या प्रमाणात झाला, अन्नद्रव्याची कमतरता असल्यामुळे पाला जास्त लवकर बसला. काही शेतकऱ्यांचे पाला आणखी चांगला आहे पण ते भाग बदलत आहे. त्याचं कारण असं आहे की जर का तुम्ही बघायला गेलं तर खानदेश वगैरे जो बेल्ट आहे तिथं थोडं उष्णता राहते, थंडीचं प्रमाण कमी आहे, तिथलचा पाला आणखी चांगला आहे. मध्यंतरी आपल्याकडे यावर्षी जास्तीची कडाक्याची थंडी पडल्यामुळे त्याही मधल्या काळात जास्तीचा पाला शेतकऱ्यांचा बसलेला आहे, पण तिथं टेम्परेचर जास्त प्रमाणात होतं. त्याच खानदेशमधलं जे पाला आहे आणखी काही प्लॉटचे शिल्लक आहे. आपण जर कधी बघितलं तर आता सर्वदूर जर कधी दुसरीकडे बघितलं तर पाला इथं बसण्याची सुरुवात झालेली आहे. बियाणं काढताना काय काळजी घेतली पाहिजे, तर बियाणं काढताना तुम्हाला लक्षात घ्यायचं की जिथं आपला प्लॉट लागलेला होता ते तुम्हाला ठेवून, आता भरपूर शेतकऱ्यांना आम्ही सांगितलं होतं की पाला बघायच्या अगोदरच, बसायच्या अगोदर तुमचा जर कधी एवढा स्पॉट असेल, असा स्पॉट असेल तर तिथं बांबूच्या साह्याने तुम्हाला मार्क करणं गरजेचं आहे. तुम्ही जो मार्क केलेला आहे त्याच्या तीन चार फुटीकडचा आणि तीन चार फुटीकडचा माल जर काही तुम्ही काढला नाही, बाकी जर का तुम्ही माल काढला तर तो नक्कीच चालतो. आणि माल काढल्यानंतर भरपूर शेतकरी काय करतात की सर्व क्षेत्रावरतीचा माल एका ठिकाणी जमा करून घेतात. माल जमा केल्यानंतर तो एका ठिकाणी त्याची वळई असेल किंवा गंज असेल किंवा गंजी असेल, वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे शब्दप्रयोग असतो ते तिथं ठेवतात. पण तसं न करता जर का तुम्ही बियाणं काढलं आणि ते स्वच्छ पाण्यामध्ये एकदम धुवून आणि त्यानंतर त्याच्यात बुरशीनाशकमध्ये डीप करून जर कधी तुम्ही तिथं लावलं तर तिथं जी बुरशी येणार, हार्मफुल बॅक्टेरिया येणार, ते मल्टिप्लिकेशन होत नाही आणि काही बुरशी त्याच्या सतत आलेली असेल तर ती तिथं मरण पावते, म्हणजे ती किल होते. तुम्ही कुठलंही बुरशीनाशक वापरू शकता, एलियट गोड असेल, रिडोमिल गोल्ड असेल, रोको असेल किंवा आणखी कुठलं प बुरशीनाशक असेल त्याच्यामध्ये तुम्ही जैविक करत असाल, जैविक बुरशीनाशकमध्ये काढलं तरी चालतं. भरपूर शेतकरी म्हणतील की पाण्याने स्वच्छ वगैरे धुतला तर पुढे अडचण येईल का? आम्ही हे तीन चार वर्षापासून करतोय, अनुभवातून ज्या गोष्टी आलेल्या आहेत त्याच सांगतोय. ज्या क्षेत्राला आपण असं केलं होतं तिथं जे कणकुजीचं प्रमाण आहे ते कमी आलं होतं आणि कणकुजीवर आपण दरवर्षी तो व्हिडिओ बनवतच राहतो. एकदा आल्यानंतर तुमची कणकूज कशाने रुकत नाही, त्यामुळे तुम्हाला येण्याच्या अगोदरच ह्या सगळ्या काळजी घेणं गरजेचं आहे. भरपूर शेतकरी विचारताय की वीस एप्रिलची लागवडीची तयारी कशी करायला पाहिजे. तर वीस एप्रिलची लागवडीची तयारी जी आहे ते डबल लॅटरल जर का तुम्ही टाकत असाल तरच तयारी करा. बेड जो आहे तो पाच फुटावरती काढा आणि डबल लॅटरल टाका. दोन्ही लाईनमधलं अंतर एक फुटाचं ठेवा आणि पा लागवड करण्याच्या अगोदर तीन दिवस अगोदर पाणी द्यायचं आहे तुम्हाला. पाणी एक दिवस फुल दिल्यानंतर एक दिवस गॅप द्यायचा आहे, दुसऱ्या दिवशी पुन्हा दोन तीन तास पाणी द्यायचं आणि लागवड करताना तिसऱ्या दिवशी एकदा त्याच्यावरती तुम्ही ज्या काकऱ्या पाडतात, कोळप्याच्या साहाय्याने असेल किंवा कशा साहाय्याने ज्या तुम्ही हे काकऱ्या पाडतात त्या काकऱ्या पाडून तुम्हाला घ्यायच्या आहे. जेणेकरून काय होतं की जी उष्णतेची जी भाप तयार झालेली असते एप्रिलमध्ये ती भाप तिथे तयार होत नाही आणि तुम्हाला जे बियाणं यावर्षी टेम्परेचर हिटिंगचा प्रॉब्लेम आला होता तोही होत नाही. भरपूर शेतकरी विचारता की आम्ही काही मिनी स्प्रिंकलरही लावणार आहे, गुंटागन ज्याला म्हणतात. ज्या शेतकऱ्यांना शक्य असेल त्यांनी लावलं तर हरकत नाही, कारण की त्यातनं आपण वॉटर सोलेबलचे वगैरे ग्रेडही देऊ शकतो. भरपूर शेतकरी वॉटर सोलेबल खाली येऊन देऊ शकत नाही, कारण की कणकुदीचा जो प्रॉब्लेम असतो, पांढऱ्यामुळे जे सल्फेट क्लोराईडयुक्त जे खतं असतात जास्तीच्या याच्यामुळे मुळे डॅमेज होतात. तर वरून फवारणीसाठी काही शेतकऱ्यांनी यावर्षी गुंटागनचाही प्रयोग केला होता, जे बावीस तेवीस चोवीस पंचवीस रुपयापर्यंत जे प्लास यूज अँड थ्रो गन येतात किंवा पाच पाच दहा दहा वर्षे काही गन चालतात, ते तुम्ही लावले कधी तर त्याचा फवारणीमध्ये तुम्हाला पुढं चालून फायदा होतो आणि उन्हाळ्यामध्ये तुम्हाला एक वातावरण तयार करण्यामध्ये त्याचा फार मोठा फायदा होतो. जे शेतकरी जूनमध्ये लागवड करणार किंवा पाणी पडल्यानंतर लागवड करणार त्या शेतकऱ्यांनी जून म्हणजे मार्चच्या एक तारखेपासून वीस तारखेपर्यंत बियाणं काढून घेणं गरजेचं आहे. जास्त उशीर केला तर नंतरला काय होतं की जास्तीचा पाणी भरपूरशा ठिकाणी काय होतं की काळपोटी जमीन असेल, जास्तीचं पाणी गेलं की ते जे कोंब आहे एप्रिलपासून काढायला सुरुवात करतं. तर मग तुम्हाला ते कोंब आलेलं बियाणं जास्तीचं तिथं जर कधी हे आलेलं असेल तिथं त्याचा फर्टिलिटी रेट कमी होतो आणि तुमचं नुकसान मोठ्या प्रमाणात होतं. तर त्यामुळे तुम्ही ते बियाणं वीस मार्चच्या अगोदर काढणं गरजेचं आहे. भरपूर शेतकरी विचारत होते की खोडव्यासाठी आपण काय नियोजन केलं पाहिजे, तर खोडव्यासाठी आपण नियोजनाबद्दल व्हिडिओ बनवणारच आहोत, त्याबद्दल आपण सांगणारच आहोत की खोडवा नियोजन कधी केलं पाहिजे आणि आपलं उत्पन्न खोडवा नियोजन केल्यानंतर किती दिवसामध्ये डबल होतं. म्हणजे कसं की नवीन माल डबल कसा होतो. मागच्या वर्षी आपण सांगितलं होतं की नवा जुना माल जो आहे तो डबल होतो, त्याचं नियोजन कसं करायचं आहे. काही शेतकऱ्यांचे हलके प्लॉट राहतात, त्यांच्या क्षेत्रामध्ये खोडव्याचं नियोजन केल्यानंतर त्यांना होल्ड करायचा असतो. पण ज्या शेतकऱ्यांना रस्ता आहे अशा शेतकऱ्यांना खोडव्यासाठी प्लॅनिंग केली पाहिजे, कारण की आपल्याला जेव्हा शक्य होईल त्यावेळेस खोडवा काढता गेला पाहिजे. कारण की दुसऱ्याचं जर कधी क्षेत्र आडवा असेल आणि माल काढला नाही गेला तर तुमचं तिथं नुकसानीची पातळी वाढू शकते. शेतकरी मित्रांनो, राहिला विषय भावाचा, भरपूर शेतकरी विचारत होते की हे भाव जे आहे ते भरपूरशा ठिकाणी कमी जादा होत आहे. तर याचं प्रमुख कारण असं आहे की अ, भरपूरशा ठिकाणी आपण मागेही व्हिडिओ बनवले होते. भरपूरशा ठिकाणी आजही चांगल्या प्रकारे सौदे होत आहेत. भाव काही कमी झालेले नाही. काही ठिकाणी आज दोन चार दिवसात कृत्रिमरित्या दोन चार जर कधी थोडाफार फरक पडला तर पडू शकतो, पण भाव अ, मार्केटमध्ये जे आवक आहे ते चालूच आहे. भरपूर शेतकरी देताचे. म- व्यापाऱ्यांना असेल किंवा शेतकऱ्यांना असं वाटतं की शेतकरी थांबलेला आहे, पण यावर्षीचं क्षेत्र जर कधी बघितलं तर लागवड खूप कमी. त्यातल्या त्यात काही शेतकऱ्यांना मार्चमध्ये माल द्यायचा असतो, काहींना एप्रिलमध्ये, काहींना मेमध्ये द्यायचा असतो, काही शेतकऱ्यांना माल ओढ करून खोडवाही द्यायचा असतो. तर माल चालू आहे, माल कुठं स्टॉप झाला नाही. एक दोन ठिकाणी टक्का वगळता माल चालूच आहे आणि बाजारभावात तेजी जी आहे ते कंटिन्युअसली चालू आहे. मागं तर काही आलं नाही, एक दोन रुपयाची तेजी मंदी ही चालूच राहते. तुम्हाला जर कधी आमचा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओ शेअर आम्हाला फॉलो करायला विसरू नका. आणि तुम्हाला जर कधी अद्रक आल्याविषयी काही माहिती हवी असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा, जेणेकरून आपण त्या विषयी व्हिडिओ बनवू. आणि तुम्हाला जर कधी कुठल्या विषयावरती व्हिडिओ बनवायचा आहे, तुम्ही जर कधी मध्ये टाकलं तर आपण त्याबद्दलही डिटेल व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. तुम्हाला जर कधी आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला शेअर आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.